सातारा परिसरात असलेल्या एम I T college समोरील द्वारकादास नगरमध्ये असलेल्या सुमंगल रेसिडेन्सीमध्ये रात्री तीन वाजेच्या सुमारास तीन दरोडेखोरांकडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला आहे. दरोडेखोर हे सशस्त्र आले होते, त्यामुळे नागरिक त्यांना पकडू शकले नाहीये. मात्र त्यांना हकलण्यात नागरिकांना यश आले. तर या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे, ज्यामध्ये तीन व्यक्ती हे एका अपार्टमेंटमध्ये दरोड्याच्या उद्देशाने घुसले असल्याचे समोर आले आहे. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र आरोपींकडे धारदार शस्त्रे असल्यामुळे त्यांच्याजवळ कोणीही जाऊ शकले नाहीये. आरोपी वारंवार आपल्या हातातले शस्त्रे दाखवून परिसरातील नागरिकांना दूर करत होते. यातच एका दुचाकीवर बसून हे तिघेही आरोपी तेथून पळून जाण्यास यशस्वी ठरले आहे. परिसरातील नागरिकांनी मोठा गोंगाट केल्यामुळे दुर्घटना टळली आहे.
पळाले, त्या बाजूने पळाले.
ते मागे, हा हा.